नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी काय सांगणार आहे माहिती आहे का, की बऱ्याच लोकांचं मला मॅसेज आले ते की की सर आमच्या बागात पाणी वाहून गेलतं आणि बाग आता अशी म्हणजे आकसली या नाही का, पानं जागची जाग्याला निघते ती, बागाची हाईट कमी आहे, काय करावं? तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो ती झालं का हे समजणं गरजेचं आहे. तर केळीची मेन जी घटक असतात का, अन्न घटक, म्हणजे केळी एक सजीव आहे, ते सगळे घटक खाऊनच म्हणजे मोठी होती. NPK म्हणजे आपलं काय साध्या भाषेत जर म्हणलं तर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तीन आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं होतं काय माहिती आहे का मित्रांनो, ज्या वेळेस बागामध्ये पावसाचं पाणी येतं आणि पाणी वाहून जातं, म्हणजे नाही का असं गच भरून पाणी आलं, ताल गच भरली आणि वाहून गेली आपली ताल, तर त्या त्या टायमिंगला काय होतं माहिती आहे का राडा, त्या टायमिंगला पोटॅश तुमचा हलत नाही, पोटॅश हा आहे तो मातीला चिटकून बसतो, पण फॉस्फरस आणि नत्र म्हणजे नायट्रोजन ही जी आहे ती आपल्या त्या पाण्याबरोबर वाहून जातं. मग बागातलं ज्यावेळेस फॉस्फरस वाहून जातं त्यावेळेस बागातलं मेन जी घटक आहे तो वाहून जातो, म्हणजे थोडक्यात नत्र आणि फॉस्फरस. त्याच्यामुळेच तुम्ही बघा ज्या ज्या रानातनं पाणी वाहून जातं का तिथली पिकं पिवळी पडते ती. नक्कीच तुम्हाला ही बघायला भेटलं असेल, अनुभवलं असेल, पण तुमच्या ध्यानात नसेल किंवा आपण ह्याच्यावरती अभ्यास केलेला नसेल कधी. तर त्याचं कारण मेन ही आहे, ज्यावेळेस पाणी वाहून जातं त्यावेळेस त्या बागातला फॉस्फरस आणि नायट्रोजन आहे ते पूर्णपणे वाहून गेलेला असतो. फॉस्फरस वाहून गेला का बागाची बुंदा वाढण्याची, पानातलं अंतर पडण्याची क्षमता एकदम कमी होती, त्याच्यात ताण राहत नाही, त्याच्यामुळं जे आहे ती पानं जवळजवळ निघते ती आणि बाग आपली थोडक्यात बसती. मग साध्या भाषेत बोलायचं म्हणलं तर आपण म्हणतो आयला एक कोपरा तिथं बसलंय, पाणी वाहिलं होतं, मग ते पाणी वाहिलं होतं पण तिथलं मेन कारण काय आहे तर ही आहे. तर तशा ठिकाणी काय करायचं माहिती आहे का, आता त्याला उपाय सगळ्यात महत्त्वाचा, आता त्याला उपाय काय आहे, ज्या बागेमध्ये पाणी वाहून गेलंय अशी बाग आहे त्या बागेमध्ये काय करायचं, एकतर बाग ती थोडी म्हणजे 3 3.5 4 महिन्याची असेल तर त्याच्या ट्रॅक्टराने कुदळून घ्यायचं, रान भुसभुशीत करून घ्यायचं आणि रान गाठाळलेलं असतं पावसाने पाण्याने, मग रान भुसभुशीत करून घ्यायचं आणि 12-61 असं फॉस्फरसचं घटक असणारं खत लिक्विड सोडायचं आणि नायट्रोजनसाठी अमोनियम सल्फेट किंवा युरिया जरी सोडला तरी चालतंय. असं नियोजन करावं लागतंय मित्रांनो. बाकी काय नाही, ह्या बागांचं धोरण काय की आपल्याला ही समजणं गरजेचं आहे की ही चाललंय काय नक्की, आलं का लक्षात, म्हणजे असं झालं का, मग ते बरोबर येतंय ध्यानात तुमच्या. तर हेच आहे मेन कारण. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच, तोपर्यंत फॉलो करा, लाईक करा आणि यूट्यूबवर बघत असला तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. तुम्हाला मी केळीचे ह्याचे चांगल्यापैकी डीपमधली माहिती देण्याचा मी प्रयत्न करतोय. अशी माहिती तुम्हाला आहे ना दुकानदार आणि महत्त्वाचं दुकानदार तर तुम्हाला ही अशी माहिती देऊ शकत नाहीत, कारण दुकानदार आहे ना त्याला 100ची वस्तू आहे ती 400ला जिंकते का ती विकायची पडलेली, त्याला काही घेणं नाही तुमची बाग चांगली का. हां, ती प्रयत्न करेल पण त्याचं 40% प्रयत्न 60% नफ्याकडे लक्ष असतं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. नक्कीच शेतकरीच स्वतः आबदणारा शेतकरीच ह्या गोष्टीचं तुम्हाला व्यवस्थित मॅनेजमेंट सांगू शकतो, हे बी तेवढं सत्य आहे, तुम्हाला सांगायची गरज नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असता तर नक्कीच तुमच्या डोक्यात केळी लावण्याचं किंवा केळी सांभाळण्याची इच्छा आहे हे समजते, तर लाईक करा.